बालमित्रांनो, आपण सगळे अक्षर शिकलो आहे की नाही?
हो.
सगळ्यांना स्वतःचं नाव लिहिता येतं का रे?
हो.
छान लिहिता येतं की नाही?
हो.
पहा, मी आज आता एक छान खेळ घ्यायचा आहे आपल्याला. आपण स्वतःचं नाव सांगायचं आणि स्वतःच्या नावातलं पहिलं अक्षर सांगायचं. सांगणार सगळे?
हो.
आपण ह्या खेळाला एक छान नाव देऊ. नाव सांगू अक्षर ओळखू. काय नाव देऊ ह्या खेळाला? नाव सांगू
अक्षर.
पहा, माझं नाव आहे सुनीता. माझं पहिलं अक्षर आहे स. माझं पहिलं अक्षर काय आहे? नाव सांगणे, अक्षर ओळखणे. सगळ्यांना हा खेळ खेळायला आवडतोय? चला आपण आता मग सगळेजण मिळून हा खेळ खेळणार आहोत.
माझे नाव आहे कल्याणी.
कल्याणीचं पहिलं अक्षर कोणतं आहे आता ओळख.
क.
क. शोध क कुठे येते? कोणतं अक्षर आहे ते?
क.
छान. चला पुढे.
माझे नाव आहे सोला.
स्वराचं पहिलं अक्षर दाखव स्वरा.
स.
छान. चला पुढे.
माझे नाव आहे श्रावणी. माझं पहिलं लेटर आहे
हा,
श.
श्र.
श्र. माझं नाव आहे वैष्णवी. माझं पहिलं अक्षर आहे व.
छान. चला पुढे.
माझे नाव आहे खुशी. माझं पहिलं अक्षर आहे ख.
छान. बाकीच्यांनी सांगायचं नाही, ज्याच्या त्याला शोधू द्यायचं आहे.
माझे नाव आहे आराध्या. माझं पहिलं लेटर आहे आ.
छान. अक्षर आहेत बरं, हे मराठीत आहे म्हणून आपण ह्याला अक्षर म्हणतो. ABCD मधल्यांना लेटर म्हणतो.
माझे नाव आहे शबनम. माझं पहिलं अक्षर आहे श.
कुठे श शोधा.
श. श.
बघा पटकन शोधा.
माझं पहिलं अक्षर आहे श.
चला पुढे.
माझं पहिलं अक्षर आहे.
नाव सांगा अगोदर.
माझं नाव आहे स्वरा.
काय पहिलं अक्षर तुझं?
स.
कुठे शोध असं? छान.
स.
चला पुढे.
माझं नाव आहे ईश्वरी. माझं पहिलं अक्षर आहे ई.
चला पुढे. नाव सांगायचंय अगोदर.
माझे नाव आहे बालाजी. माझं पहिलं अक्षर आहे ब.
चला पुढे.
माझं नाव आहे आदित्य. माझं पहिलं अक्षर आहे आ.
छान. चला पुढे.
माझं नाव आहे प्रथमेश. माझं पहिलं अक्षर आहे प. माझं नाव आहे प्रवीण. माझं पहिलं अक्षर आहे प. माझं नाव आहे आर्यन. माझं पहिलं अक्षर आहे आ. माझे नाव आहे देवांश. माझं द.
पहिलं अक्षर कोणतं आहे तुझं?
द. माझं नाव आहे सुजल.
काय सुजनचं पहिलं अक्षर?
स.
छान. चला पुढे.
माझं नाव गौरव. माझं पहिलं अक्षर आहे ग.
छान.
माझं नाव आहे राजवीर. माझं पहिलं अक्षर आहे र. माझं नाव आहे समर्थ. माझं पहिलं अक्षर आहे स.
छान. पहा सगळ्यांनी छान नाव सांगणे, अक्षर ओळखणे हा खेळ खूप छान खेळ आहे आणि सगळ्यांनी आपापल्या नावाचं अक्षर सांगितलं, बरोबर आहे की नाही? मग स्वतःसाठी एक छान शाबासकी घ्यायची आहे सगळ्यांनी.
हो.